नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. करूया व्हिडिओची सुरुवात. आता करूया मित्रांनो नाश्ता. समोसे आणले आम्ही, आता करूया समोसा नाश्ता. समोसा सुपर मित्रांनो. बसस्टॉपवर बसून आम्ही मित्रांनो, बसस्टॉपवर नाश्ता करत आहोत आम्ही आणि माझा मित्र दसलू. आणि समोर आहे ढाबा, हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. ढाब्यावर खाऊ नाही शकत आम्ही. स्पेशल आपले सस्त्यात मस्त नाश्ता, 15 रुपये प्लेट समोसा. करूया नाश्ता. हे बघा मित्रांनो, आपण आलो अंदरवाडी, आदिलाबाद, हैदराबाद हायवे रोडवर आहे, हैदराबाद नागपूर. आपण जाऊया हैदराबादकडे. मित्रांनो बघा, हे पाटणबोरी आहे, इकडे जाते वणी, चंद्रपूर आणि मुकडबन. हे आदिलाबाद बस. आपण आहोत पाटणबोरीच्या पुलावर. मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता रेल्वे ट्रॅक चंद्रपूर ते. मित्रांनो आता आलो पुलाच्या खाली आपण, हे बघू शकता वरता आहे फुल, वरतून काही दिसत नव्हतं मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो जवळून रेल्वे पटरी. काय ते पण आणि महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या मधल्यामध्ये आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick, clip.
ट्रकवाले पाजी, हे बघा ट्रकवाले पाजी. आपण आलो आहे मित्रांनो आता पुलाच्या खाली. तुम्हाला दाखवतो आता पैनगंगा नदी. या पूर्ण लाल दगड मित्रांनो, हे बघू शकता. फोटो गिटो काढायला एक नंबर आहे मित्रांनो. सीन लाल पत्थरचा. हे बघा पैनगंगा नदी बघू शकता तुम्ही, पैनगंगा नदी आहे मित्रांनो. ते खोड आहे, मित्राला फोटो काढायचा आहे म्हणे. आता तिथे चाललो मित्रांनो, ते मित्राला काढून देतो एक दोन फोटो मित्रांनो. नदीतून वाहत आलेला दोडका आहे मित्रांनो, हे बघा. स्पेशल पण याच्यात काय बघूया, काहीच नाही मित्रांनो, पूर्ण खाली आहे. हे लाकूड, जय भल्लाळ देव, या बाहुबलीचा लाकूड मित्रांनो, हे बघा.
हे बघू शकता, कचरा गिचरा पुरातून वाहून आलेला मित्रांनो. एक फरशी एक नंबर आहे मित्रांनो. आपण घरी लावतो तशी फरशी आहे, स्टाईल फरशी टाईपच आहे मित्रांनो. हे बघू शकता नदीवर. आजपर्यंत तुम्ही बघितलं कधी? मी तर नाही बघितलं मित्रांनो. तुम्ही बघितलं असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे बघू शकता, टाईल फरशी.
मंगल भवन अमंगल
मित्रांनो, गणेश मंदिर, हे आहे साई मंदिर. चला, तुम्हाला साई मंदिर दाखवतो. हे आपले साईबाबा. दरवाजा कुलूप लावून आहे मित्रांनो. इकडे आहे मित्रांनो कार्यालय, तुम्हाला दाखवतो कार्यालय. हे बघा मित्रांनो, स्वयंपाक बनते इथं. लोकांचे स्वयंपाक गिपाक असतात मित्रांनो. ह्या बेंच आहे मित्रांनो इथं बसासाठी, भक्तांसाठी स्पेशल. हे पिण्याचे पाणी आहे इथं, वॉटर. आणि इथं पण आहे पिण्याचे पाणी. दे रे बाबू एक गिलास वॉटर. खूप ताण लागली मित्रांनो, आतापर्यंत फिरतच होतो मित्रांनो. हे बघा वडाचं झाड, खूप मोठं झाड आहे. खाली आहे देव. तर मित्रांनो, पितोय पाणी. हे बघू शकता, प्युअर वॉटर आहे मित्रांनो. थंड पाणी आहे मित्रांनो, एक नंबर, सुपर. मित्रांनो, आता दर्शन घेऊन आलो गणपतीचा घरी, मामाच्या घरी. या मामाची मुलगी, सांग.
हाय फ्रेंड्स, मी रक्षाबंधनला आली.
कधी आली?
मी शनिवारीच आली फ्रेंड्स.
शनिवारीच आली का?
हो.
बांधली का भावाले राखी?
हो.
कुठे गेला भाऊ तुझा आला?
बाहेर आहे.
तिकडे आहे का जाऊन? चाय गी मांडा मग आमच्यासाठी.
हो, या या, मांडूनच आहे, जेवण करा.
चला मग, चला. आता मित्रांनो, पिऊया चाय, मग निघूया आपल्या घाटंजीला.